रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विजय बोचरे यांच्या कुटुंबियांना न्याय द्या, सकल ओबीसींच्या वतीनं अकोला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पातूर तालुक्यातील आलेगाव येथील विजय वसंतराव बोचरे यांनी ओबीसी समाजासाठी बलिदान दिलं. त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशा मागणीचं निवेदन सकल ओबीसींच्या वतीनं अकोला जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटियरद्वारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत जो GR काढला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी समूहात प्रचंड रोष निर्माण झाला. सरकारच्या धोरणाचा विजय बोचरे यांनी मनात धसका घेतला. मुख्यमंत्री यांना मॅसेज लिहून व्हॉट्सअप स्टेटस ठेवत बसस्थानकात आत्महत्या केली. विजय बोचरे हे घरातील कर्तापुरुष असल्यामुळे कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी म्हणून राष्ट्रीय OBC SC ST Kranti Dal Maharashtra राज्य तसेच सकल ओबीसी समाजाच्या वतीनं गुरुवारी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल ओबीसी बांधवांनी मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ओबीसी योद्धा विजय बोचरे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय OBC SC ST Kranti Dal Maharashtra राज्याचे तसेच सकल ओबीसी समाजातील 12 बलुतेदार संघटनेतील पदाधिकारी व सकल ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अमोल ढोके, बाळापूर.